कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. कोकणवासियांसाठी एक आनंदाची बातमी. यंदाचा गणपती हा खड्डेमय रस्त्याचा शेवटचा गणपती. मुंबई गोवा महामार्ग लवकरच पूर्ण होणार, मंत्री उदय सामंत यांची ग्वाही. कर्जत येथील प्रति पंढरपूरमध्ये भाविकांची मांदियाळी, विठ्ठल दर्शनासाठी उसळली भाविकांची अलोट गर्दी. आषाढी एकादशीच्या निमित्ताने देवगड गव्हाणे येथील चित्रकार अक्षय मेस्त्री यांनी घोंगडीवरती साकारली पांडुरंगाची सात फुटाची कलाकृती. आणि अलिबागमधील खारेपाट गोविंदा पथकाचा सराव कार्यक्रम संपन्न. पथकातील युवक युवतींनी घेतला उत्साहात सहभाग. महिला गोविंदांच्या सहभागामुळे स्पर्धेमध्ये विशेष आकर्षण. आता पाहूया सविस्तर वृत्त. कोकणवासियांसाठी तसेच कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी आणि मुख्यतः कोकणात येणाऱ्या पर्यटकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. एवढे वर्ष रखडलेला मुंबई गोवा महामार्ग आता लवकरच पूर्ण होणार असल्याची घोषणा उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी केली आहे. एवढेच नाही तर यंदाचा गणपती हा खड्डेमय रस्त्याचा शेवटचा गणपती असेल अशी ग्वाही देखील उदय सामंत यांनी दिली आहे.
महामार्गाची आठ दिवसापूर्वी जी पाहणी केली होती त्या संगमेश्वरच्या ठिकाणी काही गोष्टी मी करायला सांगितलेल्या होत्या, ट्रॅफिक जाम होता म्हणून त्या डिपार्टमेंटनं करायला सुरुवात केलेली आहे, त्याची मी पाहणी केली आणि पुढच्या आठ दिवसाचं देखील टार्गेट देऊन त्यांना आलेलो आहे. नाही, हा आपल्या दृष्टीनं खड्डेमय रस्त्याचा शेवटचा गणपती आहे. मी हे देखील सांगितलं की तीनशे चौपन्न किलोमीटरपैकी एकवीस किलोमीटरमध्येच काम शिल्लक आहे आणि त्याच्यात आपण सगळे दुर्दैवी आहोत की आरवलीपासून पुढचं जे काम आहे ते फार बेकार झालेलं आहे आणि साडेचार किलोमीटरची लेंथ फक्त डबल लेंथ कॉन्क्रीट होण्याची बाकी आहे, तरी देखील त्याला एवढा वेळ लागतो, इतका तो रस्ता खराब आहे. काही नैसर्गिक गोष्टीमुळे आहे, परंतु थोडं थोडं काम करून आपण हे तीन चार महिन्यामध्ये काम संपवू आणि पुढचा पावसाळा ही तक्रार परत येणार नाही नॅशनल हायवेची, अशा पद्धतीनं काम होईल.
कोकणातील प्रति पंढरपूर मानलं जाणारं आणि भाविकांच्या श्रद्धेचं स्थान असलेल्या परशुराम मंदिरात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या भक्तीने पार पडला आहे. यावेळी आजूबाजूच्या गावातून अनेक वारकरी दिंड्या मंदिरामध्ये दाखल झाल्या. विठूचा हरिनामाचा गजर करत या दिंड्यांनी मंदिर परिसरात ताल धरला. यावेळी महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. हरिनामाच्या गजरात शेकडो भाविक यावेळी तल्लीन झालेले पाहायला मिळाले. श्री परशुराम देवस्थानाच्या वतीने भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. परशुराम म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकच ठिकाणी या मंदिरात दर्शन होते. पावसाचा जोर कमी असल्यामुळे मंदिर परिसरात हजारो भाविक दर्शनासाठी दाखल झालेले पाहायला मिळाले.
महाराष्ट्रात आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी वारकरी भाविक भक्तांचा अलोट महासागर उसळलाय. असेच प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील प्रसिद्ध विठ्ठलाच्या भव्य मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी आषाढी एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणावरती गर्दी झाली आहे. लहान मुले पारंपरिक वेशभूषेत आल्याने वातावरण भक्तिमय झाले. भजन भक्तिगीते यामुळे वातावरण प्रसन्न झाल्याचे पाहावयास मिळाले आहे. वारकरी लहान मुले मोठ्या संख्येने दर्शन घेऊन प्रसन्न होत आहेत. पंढरपूर येथे जाता आले नाही तरी कर्जत येथे विठ्ठलाचे दर्शन घेता आले, यामुळे सर्व सुखावत आहेत.
म्हणजे आता माझं नाव स्नेहल सुनील खंडागळे. अ, आम्ही शारदा मंदिरचे विद्यार्थी आहेत आणि अ, आम्हाला म्हणजे आ- आमचे आजी आजोबा सगळे अ, पंढरपूरला जाऊन आलेत आणि आम्ही नाही जाऊन आलो, म्हणून आम्ही प्रति पंढरपूरमध्येच येऊन आमचं मन प्रसन्न होते. आम्हाला म्हणजे कळतं की प- पंढरपूरमध्ये कसं फील होत असेल. आणि अम, आमचं आज परफॉर्मन्स होता अ, दहिवलीमध्ये, भारूड होतं आमचं सत्वर पावगं मला.
सर्व भाविक भक्तांना मी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. आज या कर्जत शहरातील या उल्हास नदी काठी प्रति पंढरपूर आळंदी जी या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या संकल्पनेतून ही तयार झालेली प्रति पंढरपूर आळंदी आणि आज आषाढी एकादशी निमित्त कर्जत तालुक्यातील, खालापूर तालुक्यातील अनेक भाविक भक्तांनी या स-, या ठिकाणी दर्शनासाठी फार मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे. खरंच एक आमच्या कर्जतचं एक नाव आणि कर्जतचं एक चांगलं प्रतीक म्हणून आमदार साहेबांनी या ठिकाणी ही प्रति पंढरपूर आळंदीची स्थापना केली आणि या महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते या, या मूर्तीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडला होता. आणि खरंच अतिशय एक कर्जतकर म्हणून अभिमान वाटतो की या कर्जत शहरामध्ये आमच्या अशा पद्धतीची वास्तू या आमदार साहेबांच्या माध्यमातून तयार झाली. मी सर्व कर्जतकरांच्या वतीने मी आमदार साहेब असतील, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला या ठिकाणी निधी उपलब्ध करून अशा प्रकारची एक ऐतिहासिक वास्तू या कर्जत शहराला आपण दिलीत, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने घोंगडीवरती पांडुरंगाची कलाकृती साकारण्यात आली आहे. देवगड येथील गवणे येथील एका कलाकाराने ही प्रतिकृती साकारलेली आहे. घोंगडीवर साकारण्यात आलेल्या विठुरायाच्या चित्राची उंची सात फूट व लांबी चार फूट एवढी असून कलाकृती कलर ॲक्रेलिक कलर वापरून ही कलाकृती अक्षय यांनी साकारलेली आहे. वारकरी आषाढी एकादशीला पावसातून जात असताना घोंगडीचा वापर करतात, त्याच अनुषंगाने घोंगडीवरती विठुरायाचे मनमोहक चित्र अक्षय मेस्त्री यांनी साकारले आहे.
नमस्कार, मी चित्रकार अक्षय मिस्त्री. आषाढी एकादशीच्या निमित्ताने ॲक्रेलिकचा कलर वापरून घोंगडीवरती मी चित्र साकारले आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने हे चित्र साकारलेलं आहे.
आज आषाढी एकादशी निमित्त खेड तालुक्यातील भरणे येथील वारकरी मठामध्ये आज सकाळपासूनच अतिशय भक्तिभावाने येणाऱ्या भाविकांची गर्दी पाहायला मिळत होती. येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या चेहऱ्यावरती आपला पांडुरंगाच्या भेटीचा आनंद ओसांडून वाहत होता. इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाची मोफत आरोग्य तपासणी केली जात होती. या आरोग्य तपासणीचे आयोजन गेले अनेक वर्ष सातत्याने श्री अमित कदम यांच्या संकल्पनेतून केले जात आहे. या महाआरोग्य तपासणीकरिता J C I Khed, Lions Club Khed, Gharda foundation आणि योगिता दंत महाविद्यालय खेड यांच्या सहकार्यातून हे महाआरोग्य शिबिर राबवले जात आहे.
रामकृष्ण हरी. आज चालू असणारा आषाढीचा पर्वत पर्वकाळ आणि या पर्वकाळाच्या दिवशी ज्या ज्या भाविक सकाळपासून या दर्शनाचा लाभ घेतात पांडुरंग परमात्म्याचा, अगदी प्रत्यक्षात समाधान वाटतं की संसारातली वेळ काढून इथे हजर राहून दर्शनाचा लाभ आणि आरोग्याची तपासणी करून घेतात. मी या ठिकाणी फार समाधान वाटतंय. तसेच या आरोग्याचे सर्व डॉक्टर टीम यांनी देखील प्रेमाने सगळ्यांना या ठिकाणी प्रत्यक्ष सेवा करत आहेत, हे पाहून आम्हाला फार समाधान वाटतं. अशीच अखंडित सेवा प्रत्येकाच्या हृदयात राहू हीच या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना. या आका म्हणजे आषाढी एकादशीच्या निमित्तानं मी प्रत्यक्षात सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आषाढी एकादशी निमित्त रत्नागिरीमध्ये वारी निघाली. रत्नागिरीतील गोगटे जोगळेकर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी एक अनोखा संदेश दिलाय. सध्या सायबर अटॅकचे प्रमाण वाढत चालले आहे. आपण यापासून कसे सुरक्षित राहायचे, काय काळजी घ्यायची याबद्दलची माहिती आणि जनजागृती या वारीतून विद्यार्थ्यांनी केली आहे. राजापूर तालुक्यातील कोंडे निर्मल भिडे जनता विद्यालय कोंडे येथील विद्यार्थी व शिक्षक यांच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाई यांची वेशभूषा करून उपस्थितांचे मने जिंकली. तर या विठ्ठल रखुमाई यांची मिरवणूक देखील यावेळी काढण्यात आली. तसेच यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी पारंपरिक भजने देखील सादर केली. यामुळे पंढरपूरची वारी व विठ्ठल रखुमाईचे दर्शन भाविकांना आपल्याच समोर झाल्याने भाविकांनी समाधान व्यक्त केले. खारेपाट पेडाबे दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या गोविंदा स्पर्धेच्या पार्श्वभूमीवरती खारेपाट गोविंदा पथक महिला व पुरुष यांच्या सरावाचा प्रारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. या सरावास प्रारंभ देण्यात आला तो अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अमित नाईक यांच्या हस्ते. यावेळी पथकातील युवक युवतींनी उत्साहात सहभाग घेतला. महिला गोविंदांच्या सहभागामुळे यावर्षीच्या दहीहंडी स्पर्धेमध्ये विशेष आकर्षण निर्माण होणार असल्याचे मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले. अमित नाईक यांनी सर्व पथक सदस्यांना शुभेच्छा देत सुरक्षिततेच्या दृष्टीने सराव करण्याचे मार्गदर्शन केले.
कार्यक्रमात गावातील अनेक मान्यवर, ग्रामस्थ आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने गावामध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. गोविंदा पथकाने सरावाद्वारे आपली तयारी मजबूत करत उत्कृष्ट कामगिरी करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. रायगड जिल्ह्यातील पालकमंत्री पदावरती आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठे भाष्य केले आहे. एक आमदार असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला uddhav thackeray यांनी पालकमंत्री पद दिले, तसेच काम आता devendra fadnavis यांनीही आदिती तटकरे यांना पालकमंत्री पद देऊन केले असल्याचा हल्लाबोल आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे. तसेच अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून खासदार सुनील तटकरे निधी वळवून घेत आहेत. निधी वाटपात आमच्यावरती अन्याय होत असून याबाबत आम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहोत, असेही आमदार थोरवे यांनी म्हटले आहे.
आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठलाचं दर्शन घेत असताना सर्व नागरिकांना सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. मी विठुरायाचरणी नतमस्तक होऊन रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेला मिळावं असं पुन्हा एकदा विठुरायाचरणी साकडे घातलेलं आहे. खरं तर रायगडचा पालकमंत्रीपदाचा निर्णय हा कधीच व्हायला पाहिजे होता. रायगडचा विकास त्यामुळे खुंटत आहे आणि म्हणून आम्ही वेळोवेळी मुख्यमंत्र्यांकडे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी करत आहोत की रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेला देण्यात यावं. तीन आमदार शिवसेनेचे या ठिकाणी आहेत आणि जो संघर्ष शिवसेनेच्या आमदारांनी मागील तीन वर्षापूर्वी राज्यामध्ये सरकार आणण्यासाठी केलेला होता, ह्या गोष्टीचं भान आजच्या राज्यकर्त्यांनी ठेवून रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेचे भरतशेठ गोगावले यांना देण्यात कोणतीही हरकत न नसताना या ठिकाणी जाणीवपूर्वक राष्ट्रवादी त्या ठिकाणी खोळंबा घालण्याचं काम या ठिकाणी करत आहे. परंतु आम्ही तर मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो, मी प्रचंड नाराज आहे या विषयामध्ये की जो संघर्ष आम्ही राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आणण्यासाठी केला, ते सरकार आम्ही खेचून आणलं, परंतु सरकार आणल्यानंतर मात्र राष्ट्रवादीला ज्या पद्धतीने राज्यामध्ये सहभागी करून घेतलं आणि आज रायगडमध्ये ज्या पद्धतीचं एक आमदार असताना राष्ट्रवादीला जे काही या ठिकाणी पालकमंत्रीपद त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं, हे खरोखरच शिवसेनेसाठी अतिशय दुःखदायक गोष्ट आहे आणि शिवसैनिकांना या गोष्टीचा फार तीव्र तीव्र चीड आहे मनामध्ये की अशा पद्धतीचं पालकमंत्रीपद तीन आमदार असतानासुद्धा जे काम उद्धव ठाकरेंनी एक आमदार असताना पालकमंत्रीपद सुनील तटकरेंच्या मुलीला देण्यात आलं, तेच काम devendra fadnavis आंनी सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं. आणि म्हणून आम्हाला त्या गोष्टीची नाराजी आहे की बाबा दोन्ही तिन्ही नेत्यांनी एकत्रपणे येऊन जो संघर्ष आम्ही केलेला आहे त्या संघर्षाची जाणीव तरी कमीत कमी या ठिकाणी ठेवावी, एवढंच आमचं म्हणणं आहे. नाही नाही आज कसं झालं आहे की आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांकडे वित्त खातं आहे.
आणि त्यामुळे सुनील तटकरे हे ज्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांच्याकडनं जसा लागेल तसा निधी त्या ठिकाणी घेऊन जात आहेत आणि त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार, शिवसेनेचे तीन आमदार, सहा आमदार आम्ही या ठिकाणी असतानासुद्धा आम्हाला मात्र त्या ठिकाणी वेळोवेळी निधीच्या बाबतीत डावललं जातं आहे आणि रायगडच्या विकासाला या माध्यमातून खील बसत आहे. आणि म्हणून आम्ही आता आम्ही तिन्ही आमदार एकत्रपणे येऊन आम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहोत की जो निधी वाटपाचा घोल रायगडमध्ये चाललेला आहे तो सगळ्यांना समानता असावी, पारदर्शकता असावी असं आमचं मत आहे.
लाडकी बहीण योजनेमुळं ज्या बाकीच्या योजनांवर त्याचा फरक पडला होता, मात्र काल आदिती तटकरे माणगावमध्ये एका कार्यक्रमात म्हटलं की लाडकी बहीण योजनेमुळे कोणत्याच योजनांवर प्रभाव पडलेला नाहीये.
नाही, नक्कीच लाडकी बहीण योजनेमुळे तर राज्याच्या सरकारला फार मोठी उभारी मिळालेली आहे आणि आज राज्यातील सर्वसामान्य महिला भगिनी जनता या सरकारबरोबर ठामपणे उभ्या आहेत आणि म्हणून आपल्याला हा ऐतिहासिक विजय आपल्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे, सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा या दृष्टिकोनातून सरकार काम करत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही खरोखरच चांगली योजना आहे आणि ही पुढे चालू राहिलीच पाहिजे आणि याचा कोणत्याही योजनेवर, बाकी असणाऱ्या योजनांवर कोणताही परिणाम या ठिकाणी नाही. सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य शासन एकत्रपणे या योजना राबवत आहे. त्यामुळे जी काही कामे प्रलंबित असतील ती कामे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून सुद्धा राज्य सरकार करून घेईल, परंतु लाडकी बहीण ही योजना बंद पडून देणार नाही.
कणकवली तालुक्यातील कसवण गावचे सरपंच मिलिंद सरपे व अन्य सहकाऱ्यांनी मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांच्या विकास कामांवरती प्रभावित होऊन गावच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. हा प्रवेश म्हणजे ठाकरे सेनेला एक प्रकारचा धक्काच मानला जात आहे. कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी नामदार nitesh rane यांच्या उपस्थितीत प्रवेशकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. कणकवली तालुक्यातील करंजे येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून होणाऱ्या विकास कामांचा आढावा घेत भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये पालकमंत्री nitesh rane यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला आहे. कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी हा पक्षप्रवेश संपन्न झाला. ठाकरे सेनेला कसवण मागोमाग करंजे गावात देखील मोठा धक्का बसला आहे. पालकमंत्री नामदार nitesh rane यांनी प्रवेशकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आहे. पिंगळसई येथे आयोजित खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ज्येष्ठ वारकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान आयोजित कार्यक्रमात कार्याध्यक्ष समीर शेडगे यांच्या सहयोगातून पिंगळसई ग्रामस्थांना निसर्गपूर्वक पिशवी, पेन आदी साहित्य वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. खासदार सुनील तटकरे यांच्या सत्तराव्या वाढदिवस औचित्यपूर्ण आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक वारकऱ्यांचा यथोचित सन्मान नामदार आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला आहे.
की वारकरी पंथातील लोकांचा किंवा त्या वारकरी पंथातील आमच्या ज्या काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा सत्कार करण्याचा हेतू एकच, तर इथं जी काही वारकरी पंथाची जी पताका रोवली ते आमचे रामचंद्र भाऊ, त्याच्यानंतर जयवंत नाना, काशीनाथ बंधू, हे जी लोक आमच्यात नाही आहेत त्यांचं एक स्मरण व्हावं त्या हिशोबाने आज आम्ही ह्या वारकरी पंथातील लोकांचा जाहीर सत्कार सन्मान ठेवलेला आहे.
अनंतराव, ह्या वर्षीचा हा पहिला कार्यक्रम तटकरे साहेबांच्या वाढदिवसाचा आपण या ठिकाणी आयोजित केला. तसेच वेगवेगळे उपक्रमसुद्धा विनोद भाऊ आपल्या नेतृत्वाखाली असतील, बंधूंच्या समीरभाईंच्या नेतृत्वाखाली आपण तालुक्यामध्ये घेतोय, जिल्हाभरामध्ये सुद्धा वेगवेगळे उपक्रम घेतोय. पण हा वेगळा जिव्हाळ्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल पुनश्च पिंगळसई वासियांचे आणि अनंतराव आपले आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचे, बाळाप्पा आपले सुद्धा हे आभार मनापासून व्यक्त करतो.
जर पिंगळसईची ग्रामपंचायत बिनविरोध हा एक ऐतिहासिक क्षण आम्हाला अनुभवायला मिळाला तर मला वाटतं ती एक आगळं वेगळं राजकीय भाग्य हे आम्ही त्या निमित्ताने निश्चितपणाने समजू. पण मी म्हटल्याप्रमाणे <laughs> तालुक्यातली सर्वात उत्कृष्ट ग्रामपंचायतीची इमारत ही निश्चितपणाने त्या ठिकाणी पिंगळसईची असेल, त्याच्यामध्ये आणखीन काही सुविधा ह्या त्यानिमित्ताने आपल्याला देता आल्या तर तोही आपण नक्कीच प्रयत्न करूया. आपल्या इथल्या मागच्या मंदिराच्या इथला तलाव, त्या तलावाचं सुद्धा आपण पाणी पुरवठा विभाग आणि त्यांच्याकडून आपण एक चांगल्या पद्धतीचं अंदाजपत्रक करून घेतलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये यंदाच्या वर्षीमध्ये तेही आपल्याला विकसित करायचं आहे आणि त्याचाही आम्ही चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण हे त्यानिमित्ताने करणार आहोत. खरं भाई, दरवर्षी त्या मंदिरामध्ये कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने होत असतो, आपण करत असतो. आणि हा हा आज तिथं कीर्तन आणि इतर हे चालू असल्यामुळे तिथे आपण कार्यक्रम न घेता आपण इथं आयोजित केलेला आहे. पण त्याही तलावाचं सुशोभीकरण हे निश्चितपणाने आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.